नमस्कार मित्रांनो, थंड हिवाळा आणि पावसाळा ह्यांसारख्या ऋतूंमध्ये गरमागरम आणि पौष्टिक अन्न खाण्याची मजा काही औरच असते ना. आज आपण बनवणार आहोत उडदाची आमटी, एक साधी पण चविष्ट महाराष्ट्रीयन रेसिपी जी पचनासाठी चांगली असून शरीराला ऊर्जा देणारी आहे. तर चला तर मग आपण या रेसिपीला सुरुवात करूया. आता ही उडदाची आमटी बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेले आहे ते पाहूया. सर्वात कमी साहित्यामध्ये आपण ही आमटी बनवणार आहे. आपण ही आमटी बनवण्यासाठी मी इथे कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, खोबऱ्याचा किस बनवून घेतलेला आहे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या घेतलेल्या आहेत. मसाल्यांमध्ये आपण वापरणार आहोत जिरी, मोहरी आणि हळद, हिंग. आणि ही उडदाची आमटी बनवण्यासाठी मी हाफ बाउल डाळ घेतलेली आहे. ही उडदाची डाळ आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. चला तर मग स्टार्ट करूया उडदाची आमटी बनवण्यासाठी. आपण आता पहिले हिरवी मिरची, खोबरे, कोथिंबीर आणि लसूण याचे बारीक मिक्सरमध्ये वाटण बनवून घेणार आहे. मित्रांनो, आता आपण उडदाची आमटी बनवण्यासाठी स्टार्ट करणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक पळी तेल घेतलेलं आहे. ह्या तेलामध्ये मी कढीपत्ता ॲड करत आहे. आता आपण याच्यामध्ये जिरी ॲड करत आहोत. यामध्ये आता हाफ टीस्पून मोहरी ॲड करत आहे. तुम्ही पाहू शकता आपली जिरी आणि मोहरी व्यवस्थित तडतडलेली आहे. आता यामध्ये आपण हिंग ॲड करणार आहोत आणि कोथिंबीर ॲड करणार आहोत. आता आपल्याला याच्यामध्ये हळद ॲड करायची आहे. मी हाफ टीस्पून हळद ॲड करत आहे यामध्ये. आता आपण यामध्ये जे वाटण बनवून घेतलं होतं, खोबरे, मिरची, कोथिंबीर, त्याचं वाटण आपण यामध्ये ॲड करत आहोत. ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये जी उडदाची डाळ शिजवून घेतली होती ती उडदाची डाळ ॲड करत आहोत. आता आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत.
आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करत आहोत. इथे मी 1 टेबलस्पून मीठ ॲड करत आहे. आता आपण ह्या उडदाच्या आमटीला 5 मिनटं असंच होऊन देणार आहोत. मित्रांनो, उडदाची आमटी ही थंड हिवाळ्याच्या दिवसांसाठी आणि दमट पावसाळ्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. उडदाची डाळ ही उष्ण आणि पचनासाठी फायदेशीर असून या उडदाच्या डाळीमुळे हाडं मजबूत करते.
आणि आपण यामध्ये
हळद यूज केलेली आहे, तर हळदीमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात जे सर्दी खोकल्यापासून आराम देतात. त्यामुळे ही आमटी केवळ स्वादिष्टच नाही तर आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. आपल्या ह्या उडदाच्या आमटीला उकळी आलेली आहे. ही उडदाची आमटी आपण भातासोबत, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकतो आणि याची चव पण अप्रतिम लागते. पचन सुधारण्यासाठी आणि उष्णता निर्माण करण्यासाठी आणि थंडीत शरीराला ऊर्जा देण्यासाठी ही आमटी नक्की ट्राय करा.
अशा
अशा प्रकारे आपली ही उडदाची आमटी रेडी झालेली आहे. आता चला तर मग आपण हिला डिशमध्ये काढून घेऊया. तर मित्रांनो, ही होती उडदाच्या आमटीची रेसिपी. जर तुम्हाला हवी असेल आणखी अशा स्वादिष्ट आणि आरोग्यदायी रेसिपीज तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की शेअर करा. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत उडदाची आमटी घरी बनवा, आनंदाने खा आणि निरोगी राहा. धन्यवाद.